नमस्कार, मी प्रतीक्षा आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज चाललोय पुन्हा गावी. तर आज आम्ही वडोदरा हवेनी चाललोय. तर चला तुम्हाला दाखवते. आणि साहेब बघा किती खुश आहेत, हे बघा. <laughs> तर दाखवते तुम्हाला. अजून एवढं काही रस्त्याचं काम झालेलं नाही आहे, तिकडे मध्ये मध्ये ब्रिजचं काम चालू आहे. तर थोडे थोडे टप्पे आहेत आपले करायचे. तर हे बघा, आता आम्ही इथून आंबाडीला जर मला पटकन लक्षात आलं तर साहेबांना सांगते तिकडनं उतरायला, नाहीतर डायरेक्ट गणेशपुरीला आपण तिकडेशी हा एक रस्ता ठेवलेला उतरायला, तिथून मग ते गणेशपुरीला तिकडून असं आंबाडीला निघणार. मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे मस्तपैकी. तर ही व्हिडिओ अशी शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला समजेल काय सरप्राईज आहे ते, बरोबर ना? <laughs> हे बघा मित्रांनो, आंबाडीला आलोय इकडे. आणि इकडे साईडला मेडिकल आहे, म्हणजे काय बोलतात त्याला, शेतीच्यासाठी औषध वगैरे असतात ते. तर आपल्या तुरीवर मुरडा पडलाय तर ते फवारणी करायची तुरींच्यावर. आणि थोडीशी आपली बोर पण बाजले, तर बोरीवर पण फवारणी करायची, कीड पडले ना, गेल्या वर्षी पण खूप किडून गेले आपले बोरं. तर या वर्षी आता लवकरच फवारणी करून ना जेवढा जेवढा बोरांचा किडीच हे करता येईल तेवढं. तर असं चाललंय विचार. तर चला घेऊया आता इकडे घेऊ. म्हणजे साहेब गेलेत, मी तर नाही आहे, मी गाडीतच बसते. आपली बघा ही मॅडम असल्यामुळे मी नाही जाते, तिला पण पाणी द्यायचा प्रयत्न करते. मित्रांनो बघा किती भारी सनसेट व्हायला लागले इकडे. दुपारी बोललो होतो ते सरप्राईज ये. तर हे बघा जे आहेत, तर आपण आज नवीन आयटम बनवणार आहेत. ते इकडे साफ करून झालं आहे. आणि चला तुम्हाला दाखवते इकडे.
जेव्हा कुत्रा दुसऱ्या कुत्र्यांच्यात जात असेल तेव्हा काय सांगत होती?
तर हे बघा इकडे आपण खड्डे खोदून घेतलेत दोन chicken साठी. हे बघा ह्याच्यात आपण आता आग पेटवणार आहे. त्या आगीचे याच्यामध्ये आपण आतमध्ये जमिनीमध्ये हे करून ठेवायचे, काय बोलतात त्याला, फॉईल पेपरमध्ये. आणि असं शिजवणार म्हणजे भाजणार आहे, शिजवणार म्हणजे भाजणार आहे मी. तर आता साहेबांना म्हणते आग पेटवून घ्या इथे.
आणि मी माझं मी काम तिकडे करते, कारण तो तिकडे का लक्ष द्यायचं आहे तर हे बघा, हा इकडे अजून त्याची आपल्याला एवढा माहिती नाही, तर जाऊन ना पटकन तिकडे तोंड घालवू शकतो. <laughs> त्याच्यामुळं त्याच्यावर लक्ष ठेवायला लागतं. तर साहेबांना म्हणते, कधीपासून म्हणते की इथे बल्ब आणून लावा, पण साहेब काय ऐकत नाही. आपला आता अंधार पडले इथे. तर चला, हे बघा, हे ते साहेब, हे <laughs> हे साहेब आहेत ते. तर माझी आंघोळ पण करायची आहे. पोहोचलो तर कधीच होतं म्हणजे, तर पण कामाच्या गडबडीमध्ये विसरून गेले. आत्ताच आत्ताच जस्ट पाणी विणी आवरलं आहे माझं भरून सगळं, भांडी विंडी घासून. आणि आज हे बघा, आपलं camping ठरवलं होतं. ह्या लोकांमुळं आपला फ्लॉप गेलेला आहे camping. हे बघा, ही येते. हे बघा, आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे. तर हे बटाटे, कांदे, दोन छोटे टॅमॅटो आहे, लसूण, आणि आपण एक नवीन ट्राय करणार आहे म्हणून बटर घेतले, आणि आपलं हे आळा वगैरे कोथिंबीर असं आहे त्याच्यात. तर हे बघा, साहेबांनी चिरं मारून घेतलं आहे हे सगळं. तर त्याच्या आतमध्ये सगळं असं चोळून, मीठ मसाला चोळून आणि आतमध्ये सगळं कापून हे सगळं भरून ठेवणार आहे. आणि आपल्याला तरी पण कमीत कमी दोन तास जाणार आहेत. तर चला, मी आता मग साहेबांची मदत घेते जरा.
हे बघा मित्रांनो, आपण जे काय आपला कांदा बटाटा होता त्या चिरून घेतलाय. साहेबाई पण इकडे मीठ मसाला चोलाय घेतलाय त्याला चांगला व्यवस्थित. तसंच साहेबांना आता मी बटर पण द्यायला विसरले जरा. तर हे बघा बटर एकच साहेबाई वडी आणली तिकडून. ही वडी घ्या, वडी घ्या ना, त्या चोला एक एक एकट्यालाच चोला. हे वड्या केल्यात, हे बघा बघा वड्या केल्यात. आणि बाकीचं आपण याच्या भाजीपाल्यात म्हणजे हे कटिंग केलं याच्यात टाकू, म्हणजे आतल्या आत मस्त लागेल ते. हे बघा साहेबाई घेतलं आता तिकडे, म्हणजे थोडासा ऑइल बटर असं मस्त की मिक्स केला. चांगला मीठ मसाला चांगला आतून पण भरा. भरलाय का? चालेल चालेल. हे बघा.
जास्त पण नको ना.
नाही ते वरच्यावर राहतं मग माहिती आहे का,
त्यावर म्हणजे आतमध्ये जास्त लावला ना,
ते चव नाही येणार,
सो म्हणजे ते राहील ते तसंच वालाच शिजायला.
शिजणार नाही. ओके, साहेबांचं पण एक त्याचं म्हणणं बरोबर आहे. कच्चा मसाला नाही म्हणजे हे होत, मसाला आपण जास्त हे केला वाटतं प्रमाणाच्या आत जास्त झाला. ती सगळं बटर चोलाने एक एक वडी कापून दिली होती मी, सगळं चोलण्यासाठी दिली होती तुम्हाला. मग ते पंखाना लावा मसाला, कमी झाला मसाला, त्याला मसाला कमी लागला, वरूनच जास्त ते लावा मुर्गीला. आपला फॉईल पेपर कमी पडेल असं वाटतंय मला.
अडीचशे रुपये झाला.
हे बारीकसा असतो, हे नंतर माझ्या लक्षात आलंय ते.
मोठा होता तो, अडीचशे रुपये बोलला.
हां तोच आणायचा ना. चला हे मीठ मसाला याला लावा. ते राहू दे आता, त्याला चोलना कमी करा, याला लावा. हे याला
आता चालू असंच.
बटर घ्या, बटर. बटाटे कालवा, बटाटे.
कशावर टाक?
डब्यावर मीठ टाकला ना त्याच्यात,
त्याच्यात मग करेक्ट का?
याच्यात हां हे बघा आपला मीठ मसाला याला कालवला. ते हे पण घ्या. बस झालं, बस झालं, जास्त नका घेऊ. फक्त बटर जास्त त्याच्यात टाका. हे थोडं थोडं ते नका घेऊ, ते त्याच्यातलं हे घ्या.
गरम करू
मग ते त्याची कळेजी वगैरे पेटा कळेजी असं.
बस का?
चला आता बस झालं, बस झालं त्याच्यात. हे ते हे तर हे बघा आपण त्याच्यातच सगळं जवळूनच घे, जवळून घे. हे बघा असं आतमध्ये टाकून ना, थांब जरा स्टिकचं फ्लॅश तर ना मी गुंडालते, त्याच्यासाठी मी तुला बोलवलं. तर हे असं आता मी हे करून घेते. सगळं भरला का त्याच्यात? याच्यात मीठ मसाला थोडासा ते ग्रेव्ही टाकताय. ती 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 ग्रेव्ही ते का याच्यात टाका, याच्यावर थोडीशी वरतं टाका ना, वरतं टाका ना इकडे. दादाचा हात मागलं तर टाका, टाका याच्यावर वरतं. तर आता याला आपण मस्तपैकी
दोघं.
आ थांबा, हे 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 करून घ्या. हे आपण सध्या इकडे हे करू. या.
ये कैमरा में अच्छा नहीं है, ये कैमरा में अच्छा नहीं है, इसको वीडियो निकालने नहीं आते.
आ थांब, माझं एक पेपर घेते ना. मग ते ग्रेव्ही सगळे त्यावर टाका. ठेवा, जवळ जवळ ठेवा. ही ग्रेव्ही टाका. सगळं बटर तेल आहे त्याच्यावर. इथे टाका. आम्ही पण त्याच्यात निपुण नाही आहेत, नवीन आहेत खिलाडी सगळे. प्रयत्न चालू आहेत.
मैदान में नए खिलाड़ी उतर रहे हैं, तो उनको सपोर्ट करो.
पेटलं नाही पाहिजे, पेटलं नाही पाहिजे ते. आ हे जरा
म्हणजे खायचा होता हे,
आ
खायचा होता हे. मला दोन.
बघा बरं, हे जरा बरं आहे ना. हे जरा कमजोर आहे. हे हे हे
तुझं गुंडा.
जेवून घ्यायचं आपलं.
हा, मला भूक लागली.
हा उलटा ठेवा, उलटा उलटा, हे उलटा ठेवा.
सांग ना, पलटी मार, पलटी मारा.
चला, झालंय आपला पॅकिंग झाले. <laughs>